गोव्याचे माजी आमदार लहू मामलेदार यांचा खून. किरकोळ वादातून रिक्षा चालकाकडून मामलेदार यांच्या कपाळावर प्रहार. आज शनिवारी दुपारी बेळगाव शहरातील खडे बाजार परिसरात खून झाला आहे. एका रिक्षा चालकाने केलेल्या जोरदार हल्ल्यात गोव्याचे माजी आमदार लहू मामलेदार यांचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी संशयित आरोपी रिक्षा चालकाला मार्केट पोलिसांनी अटक केली आहे.
दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार गोव्याचे माजी आमदार लहू मामलेदार हे बेळगाव येथील खाडे बाजार परिसरात असलेल्या श्रीनिवास लॉजमध्ये उतरले होते. आज दुपारी ते आपली कार घेऊन येत असताना एका रिक्षाला कारची धडक बसली. यावरून मामलेदार आणि रिक्षा चालकात वादावादी झाली. यावेळी रिक्षा चालकाने मामलेदार यांच्या कपाळावर जोरदार प्रहार केला. मामलेदार त्या हल्ल्यातून सावरत लॉजकडे निघाले असतानाच रिसेप्शन काउंटरवर जवळ कोसळले. लॉजच्या मॅनेजरने या घटनेची माहिती मार्केट पोलिसांना दिली. मार्केट पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. लहू मामलेदार यांना बेळगावच्या जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. त्या ठिकाणी त्यांची वैद्यकीय तपासणी केली असता ते मृत असल्याचे डॉक्टरांनी जाहीर केलं. या प्रकरणी पोलिसांनी रिक्षा चालकाला अटक केली आहे. त्याच्याकडून पुढील चौकशी सुरू आहे. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, बेळगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.